Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापुरातील ती 28 बोगस बांधकामे पाडणे महापालिकेसमोर मोठे आव्हान.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहरात तत्कालीन अभियंता नाईकवाडी, खानापुरे, क्षीरसागर आणि घाटे या टोळीने जवळपास 96 बोगस बांधकाम परवाने दिले होते. त्यांनी केलेल्या पापाचा घडा भरल्यामुळे त्यांना जेलची हवा देखील खावी लागली. या 96 बांधकाम परवाना धारकांना महापालिकेने वारंवार नोटिसा पाठवून नियमितीकरण करण्याबाबत आवाहन केले. मात्र यातील 28 बोगस बांधकामे नियमित करणे नियमानुसार शक्य नाही. त्यामुळे ही 28 बांधकामे पाडण्याबाबत महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी निर्णय दिलाय. राजकीय हस्तक्षेप आणि अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष यामुळे आजवर महापालिकेने कोणतीही मोठी बेकायदेशीर बांधकामे पाडली नाहीत. त्यामुळे ही 28 बेकायदेशीर बांधकामे पाडणे महापालिका प्रशासनासमोर मोठे चॅलेंज आहे. सोलापुरातील सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित लकडे यांची आर्थिक गुन्हे शाखेकडे आणि फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे अरविंद माने यांची नियंत्रण कक्षात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केली बदली. फौजदार चावडीला आता महादेव राऊत तर सदर बाजारला नामदेव बंडगर यांची नियुक्ती. Solapur शहरात रात्री 10 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर पोलीस करणार कारवाई, आयुक्त एम राजकुमार यांचे आदेश. Solapur महापालिकेच्या माय Solapur या ॲपवर 2401 नागरिकांनी केल्या तक्रारी. यातील 2250 तक्रारींचे निराकरण. तक्रारींची दखल घेतली जात असल्यामुळे नागरिकांनी ॲपला दिले 5 स्टार रेटिंग. Solapur महापालिकेने 335 ठिकाणचे कचरा कोंडाळे हटवले. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या 650 नागरिकांना केला दंड. राज्य महिला आयोगासमोर आज सोलापूरचे माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांची होणार सुनावणी.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. Mobile 9511879967. Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Contact 7385.
मुख्य रस्त्यावर भाजी विक्री करायला परवानगी द्या अशी मागणी करणाऱ्या अडम मास्तर यांना Solapur महापालिकेने पाठवले उलटपत्र. रस्त्यावर भाजी विक्री करणे हे शासन नियमांचे उल्लंघन. Solapur ते गोवा या सुरू झालेल्या विमानसेवेला आज झाला महिन्याचा कालावधी. 1381 जणांनी घेतला लाभ. Solapur महापालिका पर्यटन विभागाकडून मिळालेल्या 10 कोटींच्या निधीतून रूपाभवानी मंदिराजवळील 2 एकर जागेत बांधणार यात्री निवास. महापालिकेकडून निविदा मंजूर. नगर अभियंता सारिका अकुलवार यांची माहिती. Solapur महापालिका आज होटगी रोड विमानतळाशेजारी थाटलेली अतिक्रमणे हटवणार. Solapur महापालिकेकडील परिवहनच्या ताब्यातील 35 भंगार बस गाड्यांपैकी 4 बस गाड्यांमध्ये बनवली जाणार 4 स्वच्छतागृहे. अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांची माहिती. पांडुरंगाच्या दर्शन रांगेत नातेवाईकांना घुसवणाऱ्या बीव्हीजी कंपनीच्या काशीनाथ तारे या कंत्राटी कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल. कास्ट व्हॅलिडिटी तसेच अर्ज सादर करण्यासाठी सोलापुरातील आंबेडकर भवनात विद्यार्थी आणि पालकांची तोबा गर्दी. 20 वर्षानंतर सोलापुरातील वाडिया हॉस्पिटल गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर उद्यापासून रुग्णसेवेसाठी सुरू होणार. दर बुधवारी गरजू रुग्णांची केली जाणार मोफत तपासणी. ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा 10 जुलै रोजी पंढरीतून परतीच्या प्रवासाला आळंदीकडे निघणार.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची silk, bridal ghagra, dress material, suiting व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.
20 जुलै रोजी होणाऱ्या अरणमधील दहीहंडी सोहळ्यासाठी पांडुरंगाची पालखी अरणमध्ये येणार. पांडुरंगाच्या पालखीचे व्यवस्थापन विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने करावे, संत शिरोमणी सावता महाराज धर्मादाय न्यास संस्थेची मागणी. उजनी धरणातील पाणी पातळी झाली 90%. दौंडमधून 20,000 क्युसेक पाण्याची आवक. त्यामुळे धरणातून 16 दरवाजे उघडून भीमा नदीत सोडण्यात आले 10,000 क्युसेक वेगाने पाणी. Solapur जिल्हा दूध संघातील भ्रष्ट संचालकांवर कारवाई का केली नाही? आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत मांडला मुद्दा.
Solapur जिल्ह्यात तब्बल 3.5 लाख हेक्टरवर झाली खरीपाची पेरणी, मात्र पावसाने दडी मारल्यामुळे शेतकरी हवालदिल. Solapur जिल्ह्यातील 2,32,851 शेतकऱ्यांना गेल्या वर्षीच्या खरीप हंगामातील मंजूर करण्यात आली 278 कोटींची नुकसान भरपाई. यातील 197 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर पाठवले. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या प्रश्नाला शासनाकडून उत्तर.
Kia, movement that inspires.
राज्यात सेंद्रिय शेती विद्यापीठ स्थापन करण्याची कृषीभूषण जगन्नाथ मगर यांनी केली मुख्यमंत्र्यांकडे मागणी. Marathi भाषिकांसाठी आनंदाची बातमी. केंद्रीय गृह मंत्रालय मराठीतून आलेल्या पत्रांना आता Marathi भाषेतूनच उत्तर देणार. संसदीय राजभाषा समितीच्या बैठकीत निर्णय. आज पुकारण्यात आला देशव्यापी कामगार बंद. किती ठिकाणी परिणाम होणार याची सोलापूरकरांना देखील उत्सुकता. मतदार पडताळणीच्या निषेधार्थ विरोधकांचा बिहार बंद. भोजपूर, जहानाबाद, दरभंगा येथे रेल्वे थांबवल्या. 5 शहरात हायवे जाम. राहुल गांधी सामील होणार. भारतीय निर्यातदारांना अमेरिकेचा तूर्त दिलासा. 1 ऑगस्टपर्यंत टॅरिफ शुल्क लादण्याची मुदत वाढवली.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.